माझे नाव प्रथमेश प्रमोद माने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा मान्याचीवाडी. मी इथं दुसरी शिकतो. हानी केली मानवाने या पर्यावरणाची, वाट पाहावी लागेल आता त्याला पावसाची. आधीच कळलं नाही त्याला या कमाल निसर्गाची, जंगल तोड केली त्याने या पृथ्वीची. तर त्याने नाही केले असं लागवड वृक्षांची, तर त्याला कमतरता भासेल अन्नधान्याची. मग वेळ येईल त्याला उपासमारीची, वेळ आली आता त्याला विचार करण्याची. मानवाला गरज होते आता झाडे लावण्याची, शपथ घ्यावी त्याने आता झाडे न तोडण्याची. होऊ देऊ नये आता धूप जमिनीची, झाडे लावून मानवाला वाट पाहावी पावसाची. वृक्षराजी ऐकून फुलवू, मनाचा धोका उंच उंच झुलवू, पाना फुलाने जगे खुलवू, ऋतू हिरवा मनी ऋतू. धन्यवाद.